यूपी. आणि हे लाते किधर से?
पारगांव.
पारगाव से. सायकलवर. आणि महीना का इनकम कितना है आपका?
महीना पे नहीं, रोज का.
मग रोज का कितना है?
Bigg Boss Marathi fame Chhota Pudhari Ghanshyam Darode यांनी बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजवलं. कशा पद्धतीनं तो निक्कीसोबत बोलत होता, कशा पद्धतीनं तो जान्हवीसोबत भांडत होता, हे सगळं आपण बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलेलं आहे. पण मात्र तो सध्या काय करतोय तर तो सध्या व्लॉग करतोय. त्याच्या गावामध्ये जे काही घडतंय तो त्याच्या व्लॉगच्या माध्यमातून सोशल मीडियावर सांगतोय. पण मात्र खरंच या छोटा पुढारीला ॲक्टिंग येते का? कारण की तो ज्या पद्धतीनं बिग बॉसच्या घरामध्ये राहत होता त्याच पद्धतीनं तो इथंसुद्धा राहतोय का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. कारण की त्याने एक व्लॉग शूट केला आहे आणि त्या व्लॉगमध्ये तो नेमकं काय म्हणतोय बघा हा व्हिडिओ.
दोनशे रुपये. अं, मित्रांनो दोनशे रुपये झालेले आहे त्यांचा धंदा आणि सायकलीवर फिरताय. दादा कितना घूमता है दिन को?
आठ गाँव.
हाँ, आठ. सुबह आठ से निकलता है.
हाँ,
आणि घूमता है किधर घूमता है?
घूमता है चार पाँच छः गाँव सात गाँव.
सात गांव घूमता है और ये साइकिल पे. फैमिली किधर है आपकी?
यूपी.
यूपी. आणि हे लाते किधर से?
पारगांव.
पारगाव से. सायकलवर. आणि महीना का इनकम कितना है आपका?
महीना पे नहीं, रोज का.
मग रोज का कितना है? कितने गांव लेते हैं आप? दो सात गांव लेते हैं.
सात.
अ, खाना किधर?
हाथ से बनाते हैं.
हाथ से बना दे. फॅमिली नाही का? फॅमिली वगैरे सारे युपीला आहे. मला एकच सांगायचे तरुण पोरांनो, यांच्याकडून जर काही शिकता आलं तर शिका, कष्ट मेहनत घ्यायला शिका. दादा आम्हाला द्या बरं गारी गारी. कितने हो? चार पाच दो ना. आमच्या आजीला एक द्या, आमच्या बहिणींना एक द्या. मित्रांनो मला एकच सांगायचंय, आपण सुद्धा त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे बरं का.
बघितलं घनश्याम दरोडे कशा पद्धतीने ॲक्टिंग करतोय, कशा पद्धतीनं बोलतोय, त्यांच्या गावामध्ये कशा पद्धतीनं एक उत्तर प्रदेशचा व्यक्ती येऊन आईस्क्रीम विकतोय, पण मात्र छोटा पुढारी त्याला गारीगार म्हणतोय. आता मराठी हिंदी मिक्स करून कोणत्या कोणत्या भाषेत त्याच्यासोबत बोलतोय हे तुम्हाला त्या व्लॉगच्या माध्यमातून समजलेलं असेल. मग काही जण म्हणतात की छोटा पुढारीला ॲक्टिंगच येत नाही, छोटा पुढारी हा ओव्हर ॲक्टिंग करतो, उगाच काहीतरी करून प्रसिद्ध होण्यासाठी पाहतो. पण मात्र त्या पद्धतीनं छोटा पुढारी खरंच करतो का, असा देखील प्रश्न आपला आता या ठिकाणी पडतो. जर आपण पाहिलं तर काही वर्षापूर्वी एका उपोषणाच्या स्थळी छोटा पुढारी गेला होता आणि त्या छोटा पुढारी त्या ठिकाणी गेला असता त्या ठिकाणी पत्रकारांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्या काय काय होत्या हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या ठिकाणी हा छोटा पुढारी म्हणजे घनश्याम दरवडे बसलेला होता. मग त्याच्यासुद्धा प्रतिक्रिया त्या ठिकाणी घेतल्या आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. म्हणजे त्यावेळी नेमकंच व्हॉट्सअप आलेलं होतं आणि व्हॉट्सअपवर घनश्यामचा तो लहानपणीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात गाजला, कारण की तो दिसायला लहान होता पण बोलायला अगदी मोठ्या माणसासारखा बोलायचा, मोठमोठाल्या बाता हाणायचा. मग त्याचं ते बोलणं लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणात आवडलं की बघता बघता महाराष्ट्रभर छोटा पुढारी प्रसिद्ध झाला. मग प्रसिद्ध झाल्यानंतर त्याला वेगवेगळ्या चित्रपटामध्ये काम मिळू लागलं, संधी मिळू लागल्या, त्याच्या नावाच्या काही वे कार्यक्रम म्हणजे येऊसुद्धा लागले. मोठमोठ्या स्टेजवर छोटा पुढारीला भाषण करण्यासाठी देखील बोलवलं जाऊ लागलं, मोठमोठ्या टी व्ही चॅनलसुद्धा त्याला बोलवलं जाऊ लागलं. अशा पद्धतीनं छोटा पुढारी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला आणि अखेर बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये सुद्धा पोहोचला. परंतु त्या ठिकाणी तो कशा पद्धतीनं वागला, काय वागला हे सगळं आपण पाहिलेलं आहे. पण मात्र आता हे सगळं घडल्यानंतर स्वतः तो आता व्लॉग शूट करतोय आणि त्यावर सविस्तर माहिती देतोय. पण मात्र ज्या पद्धतीनं तो ॲक्टिंग करतोय ते ॲक्टिंग नसून ओव्हर ॲक्टिंगच आहे असं देखील काही जण म्हणतायत. आता खरंच तुम्ही सांगा की तो ॲक्टिंग करतोय, ओव्हर ॲक्टिंग करतोय, जे काही करतोय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.